नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण महिला बालविकास भरती, अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच समाज कल्याण या सर्व एक्झामसाठी टी सी एसने घेतलेले पी वाय क्यू पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर या कादंबरीचे लेखक आहेत ह म मराठे. तर ह म मराठे यांची ही निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी ही कादंबरी आहे. त्याचबरोबर आणखीन एक आहे, ती लक्षात ठेवा, ती आहे काळेशार पाणी. काळेशार पाणी ही देखील लक्षात ठेवा. फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे भाऊ पाध्ये. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांचे वासुनाका, वासुनाका हे एक साहित्य आहे, राडा आणि ward number seven, ward number seven surgical हे एक आहे. ऑप्शन नंबर दोन आहे विश्राम बेडेकर. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर रणांगण, ब्रह्मकुमारी हे त्यांचं नाटक आहे. वाजे पाऊल आपले विनोदी नाटक आहे आणि शेजारी पटकथा हे एक आहे. श्री म माटे, श्री म माटे यांची एक गाजलेली कथा आहे. तर श्री म माटे कृष्णाकाठचा, कृष्णाकाठचा रामवंशी, कृष्णाकाठचा रामवंशी, त्याचबरोबर तारखोऱ्यातील प्रिया, तारखोऱ्यातील प्रिया, तारखोऱ्यातील प्रिया असं एक आहे. त्यानंतर मांगवाड्यातील सयाजीबोवा आणि पक्षिकेचा वारा, पक्षिकेचा वारा हे लक्षात ठेवा. इथे लिहिलेलं नाही मी, मांगवाड्यातील सयाजीबोवा हे एक साहित्य लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, मुक्ताफळे म्हणजे काय? तर मुक्ताफळे म्हणजे हास्यास्पद बोलणे. दीड हळकुंडात पिवळी या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? तर थोड्याशा यशाने हुरळून जाणे, याला काय दीड हळकुंडात पिवळी अशा या म्हणीचा अर्थ होतो. काय होतो? थोड्याशा यशाने हुरळून जाणे म्हणजेच काय दीड हळकुंडात पिवळी होणे. यानंतर लष्कर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर लष्कर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सैन्य, ऑप्शन नंबर चार.
वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? तर याला प्रयोग असं म्हणतात. कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला व्याकरणात काय म्हटलं जातं? तर प्रयोग असं म्हटलं जातं. फिर्याद शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. तर फिर्याद म्हणजे काय? तक्रार. पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. सरकारची नोकरी, इथं सुरुवातीला चूक दिलेला आहे. ती बोलण्यात सैल असला तरी, या ठिकाणी इथं चूक दिलेली आहे. सूर्याच्या गतीवरून काळगणना केली जाते, हेच विधान बरोबर असणार आहे. बहुरूपियाचे सोंग ओळखणे कठीण जाते, इथं पण चुकीचे दिलेलं आहे. शैशव या शब्दाचा आशय असलेला पर्याय निवडा. तर या शैशव या शब्दाचा आशय असलेला शब्द कोणता असणार आहे? लहानपण असणार आहे. त्यानंतर पर्वत हा एक या ठिकाणी शब्द दिलेला आहे. तर पर्वतला समानार्थी शब्द कोणते आहेत लक्षात ठेवा. अचल, नग, गिरी, अद्री आणि शैल. या ठिकाणी प्रसाद आहे. प्रसाद म्हणजे काय? कृपा, अनुग्रह किंवा देव, गुरु, साधू यांच्याकडून मिळालेले जे फळ असते त्याला आपण प्रसाद म्हणतो. वेदना, वेदना याच्याबद्दल देखील लिहून घ्या. तर वेदना कळ आहे, दुःख आहे, त्यानंतर व्यथा आहे, यातना आहे आणि शूळ, हे एक लक्षात ठेवा, शूळ. प्रसाद, कृपा आणि प्रासाद. प्रासाद पण भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रासाद हा जर शब्द विचारला तर त्या ठिकाणी वाडा, मंदिर असा याचा अर्थ होतो प्रासादचा. यानंतर पुढील प्रश्न आहे, संवेदना चेतना नसलेला हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? तर मुरदाड या शब्दातून व्यक्त होतो संवेदना चेतना नसलेला. भावे प्रयोगाची महत्वाची खूण कोणती? कर्म प्रथमांत असते, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमांत असते. कर्ता हा प्रथमांत असतो, कर्तरी प्रयोगामध्ये असतो. कर्ता प्रथमांत किंवा चतुर्थांत असतो, तर ही भावे प्रयोगाची खूण आहे. वाक्यात क्रियापद नसते. आता क्रियापद तर वाक्यात असणारच आहे. त्यानंतर सरफटर सटरफटर या शब्दाचा नेमका उपयोग कोणत्या वाक्यात झाला आहे? तर मुलांना कायम सटरफटर खाण्याची सवय असते. सटरफटर याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की सटरफटर खाण्याची सवय असते म्हणजेच काय? चिप्सचे पुडे म्हणा तुम्ही.
कुरकुरे वगैरे असं सटरफटर खाण्याची सवय असते. तुम्हा सर्वांना याचा अर्थ माहिती असेल. बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर बाका म्हणजे काय? पटाईत असणार आहे. बिनचेहऱ्याची संध्याकाळ या प्रसिद्ध कथेचे लेखक कोण आहेत? तर बिन चेहऱ्याची संध्याकाळ या प्रसिद्ध कथेचे लेखक आहेत गंगाधर गाडगीळ. यांचं आणखीन साहित्य लक्षात ठेवा. अमृत आठवण, अमृत आठवण, त्यानंतर आहे गंधर्व युग, लिलीचे फूल आणि प्रारंभ. लिलीचे फूल एक आहे. अरविंद गोखले, अनवांछित अनामिका, अक्षता, कथाष्टके, गौड बंगाल. परत एकदा सांगते, लिहून घ्या. अनवांछित, अनामिका, अक्षता, कथाष्टके आणि गौड बंगाल. वसंत कानेटकर, घर तिथे चल राणी, घर तिथे चल राणी, पंख, पोरका, मी माझ्याशी आणि रमाई. लक्षात ठेवा, वसंत कानेटकर यांच्याबद्दल घर एक आहे, तिथे चल राणी, तिथे चल राणी, पंख, पोरका, रमाई आणि मी माझ्याशी, हे लक्षात ठेवा. यानंतर पु भा भावे हे चार नंबरचा ऑप्शन आहे. तर पु भा भावे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पु भा भावे यांचं पहा, अकुलिना काय आहे? अकुलिना आहे. अडीच अक्षरे, अडीच अक्षरे आहे. त्यानंतर दर्शन, दोन भिंती, वर्षाव, व्याध, मागे वळून, हे लक्षात ठेवा. यानंतर जेव्हा कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्यावरून एका समुच्चयाचा अर्थ सूचित केला जातो तेव्हा कोणता समास होतो? तर द्विगु समास होतो, ज्यामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते. पंचवटी, पाच वडांचा समूह. म्हणजे थोडक्यात काय, पहिले पद हे संख्या विशेषण असते. पुढीलपैकी कर्ता, कर्म आणि क्रियापद या क्रमाने असलेली वाक्यरचना शोधा. अमित पडला कर्ता आहे आणि क्रियापद आहे, कर्म नाही. कुशलने बनवला आकाश कंदील. आता कुशलने कर्ता सुरुवातीला घेतलेला आहे, नंतर क्रियापद घेतलेलं आहे. मोहन शाळेत जातो, जाणारा कोण आहे? मोहन कर्ता झाला. कोठे जातो? शाळेत जातो, जाण्याची क्रिया करत आहे. यानंतर संचित या शब्दाचा योग्य उपयोग असलेले वाक्य शोधा. तर या ठिकाणी आगाशे गुरुजींनी आपल्या मुलीच्या लग्नात जन्मभराची पुंजी जमापुंजी खर्च केली. तर जमापुंजी खर्च केली म्हणजे जे संचित होतं ते खर्च केलं. संचित म्हणजे त्याचा अर्थ काय असणार आहे? गोळा केलेली. जन्मभराची जन्मपुंजी खर्च केली म्हणजे जेवढं काही त्यांनी गोळा केलेलं होतं ते सर्व काही खर्च केली, जमापुंजी खर्च केली म्हणजे काय, संचित या शब्दाचा अर्थ असणार आहे. यानंतर बोथट शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर तीक्ष्ण येणार आहे बोथटच्या विरुद्धार्थी, धार नसलेला हा समानार्थी शब्द असणार आहे. ओहोटी शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द शोधा. तर ओहोटीच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? भरती असणार आहे, चढ उतार असतो. अपकर्ष शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर अपकर्ष शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? उत्कर्ष आहे. मोबदला न देता कामास झुंपणे ही भावना कोणत्या वाक्प्रचारातून व्यक्त होते? तर वेठीस धरणे म्हणजे काय? मोबदला न देता कामास झुंपणे. यानंतर हादरणे या आशयाचा वाक्यात योग्य उपयोग असलेले पर्याय निवडा. रस्त्यावर झालेला अपघात पाहून रीमाला मानसिक धक्का बसला म्हणजेच काय, ती हादरली. हादरणे म्हणजेच काय, मानसिक धक्का बसला तिला, थोडक्यात घाबरली किंवा हादरून गेली. आता आनंद होणे, संयुक्तिक वाटला, सर्वश्रुत या ठिकाणी येणार नाही. यानंतर पुढीलपैकी कोणती जयवंत दळवी यांची कादंबरी आहे? तर जयवंत दळवी यांची कादंबरी आहे चक्र. त्याचबरोबर आणखीन एक लक्षात ठेवा, चक्रव्यूह पण आहे, अधांतरी आहे, अंधाराच्या पारंब्या, अंधाराच्या पारंब्या ही पण आहे, अल्बम, ऋणानुबंध, कवडसे, घर कौलारू आणि दुर्गी हे देखील लक्षात ठेवा. या ठिकाणी दुर्दम्य आहे, तर दुर्दम्य हे गंगाधर गाडगीळ यांची आहे. कुणाची आहे? गंगाधर गाडगीळ यांची आहे. सारे प्रवासी घडीचे हे देखील जयवंत दळवी यांचंच आहे, पण ती कादंबरी नाही. गोतावळा, गोतावळा हे आनंद यादव यांची आहे कादंबरी. परत आनंद यादव यांची झोंबी हे देखील लक्षात ठेवा, त्यावर पण प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, आजन्म यथाशक्ती प्रतिक्षण हे कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? तर अव्ययीभाव समासाचे हे उदाहरण आहेत. उपसर्ग लागलेले असतात, संस्कृत उपसर्ग, अरबी फारसी उपसर्ग, मराठीतील जर असतील तर पुनरावृत्ती झालेली असते. आजन्म जन्मापासून, यथाशक्ती शक्तीप्रमाणे, प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला असा त्यांचा विग्रह होतो. अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते, तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते, द्वंद्व समासात दोन्ही पदे महत्त्वाची असतात, तर बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पद पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असतो. यानंतर अयोग्य माणसाची संगत धरल्याने प्रसंगी प्राणही गमावण्याची पाळी येते या आशयाची म्हण कोणती आहे? तर असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ ही योग्य म्हण आहे की अयोग्य माणसाचे जर संगत धरली तर प्रसंगी पाण प्राणही गमावण्याची पाळी येत असते. घरात शूर बाहेर नेबळट ही येणार नाही. अल्पबुद्धी बहुगर्वी आठ पूर्व येणी नऊ चोबे ही देखील येणार नाही. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, पुढीलपैकी प्रमाण लेखनाच्या दृष्टीने योग्य पर्याय निवडा. पाणी गरम करण्यासाठी सौर फलकाचा वापर केला जातो, हेच बरोबर आहे. शेवाळे म्हणजे पाण्यावर उगवणारा येणार आहे का? उगवणारी. पोलिसांचा लाठी हल्ला सुरू झाल्यावर इथं चूक दिलेला आहे. त्या वैभवशाली वाड्याचा वाड्याची जीर्ण अवस्था पाहून, जे एक नंबरचा ऑप्शन बरोबर असणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.